लोकनगरी मैदानावर अनधिकृत गाळे उभारणं सुरूच. लोकनगरीच्या भूमाफियांशी अतिक्रमण विभागाचे लागेबांधे. अनेकदा बातम्या होऊनही पालिकेकडून कारवाई नाही. मुख्याधिकाऱ्यांच्या नाकावर टिच्चून नवीन गाळे उभारणी सुरू. अंबरनाथच्या लोकनगरी मैदानावर पडदे लावून नव्या अनधिकृत गाळ्यांची उभारणी सुरू करण्यात आली. अंबरनाथ शहराच्या प्रवेशद्वारावर असलेल्या या पत्र्यांच्या अनधिकृत गाळ्यांबाबत आजवर माध्यमांनी अनेकदा बातम्या प्रसारित करूनही त्यावर कारवाई झालेली नाही. त्यामुळे अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख नरेंद्र संखे यांचे गाळे उभारणाऱ्या भूमाफियांशी लागेबांधे आहेत का, असा प्रश्न विचारला जातोय. अंबरनाथच्या लोकनगरी एस आर पंप परिसरात एका खाजगी लिटिगेशनच्या जागेवर पत्र्याचे अनधिकृत गाळे बांधण्यात आले असून त्यात वॉशिंग सेंटर, हॉटेल, धाबे सुरू करण्यात आले आहेत. या अनधिकृत गाळ्यांबाबत माध्यमांनी बातम्या प्रसारित केल्यानंतर अतिक्रमण विभागाचे अधिकारी नरेंद्र संखे यांनी बँक डेटेड नोटीस बजावत कागदी घोडे नाचवले, पण पुढे काहीच कारवाई केली नाही. त्यामुळे गाळे उभारणाऱ्या भूमाफियांची हिंमत वाढली असून त्यांनी हिरवे पडदे लावून आणखी अनधिकृत पत्र्यांचे गाळे उभारायला सुरुवात केली. हे गाळे उभारण्यामागे स्थानिक भूमाफियांचा हात असून भूमाफिया अंबरनाथ पालिकेच्या अतिक्रमण विभागाचे लागेबंधे आहेत का, असा प्रश्न आता सर्वसामान्य लोक विचारू लागली आहेत. त्यामुळे या गाळ्यांवर आता कारवाई कधी होते हे पाहावं लागणार आहे. Bureau report, A B Fast News, Ambernath.